शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर 2023 रोजी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बहिरू नामदेव दळवी यांच्या उपस्थितीत शाखा व्यवस्थापक ST महामंडळ सिन्नर यांच्या कार्यालयात ग्रामीण भागातील येणाऱ्या जाणाऱ्या सर्व बस संदर्भात चर्चा करण्यात आली व त्याचबरोबर घोरवड, पांढुर्ली, आगासखिंड, बेलू या ठिकाणी ST महामंडळाची बस नियमित नसल्याने ग्रामीण भागातील रुग्णांची, वयोवृद्धांची तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची व शहराकडे येणाऱ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेता पांढुर्ली जुन्या मार्गाने बस चालू करण्यासाठी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यावेळी डेपो व्यवस्थापक यांच्या वतीने दराडे साहेब यांनी निवेदन स्वीकारले व जुन्या मार्गाने बस चालू करण्यासाठी तात्काळ आदेशही दिले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड तसेच सिन्नर तालुका अध्यक्ष बहिरू नामदेव दळवी, उपाध्यक्ष माधव हगवणे, तात्या हगवणे, सूरज वाजे, सुनील शिंदे, कैलास वाजे, राहुल वाजे, विनय हगवणे, ज्ञानेश्वर कुराडे सर, मुकुंद खर्जे, पंडित कांबळे, मनोज शिरसाट इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज दिनांक 6 रोजी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय जयंत बाबूजी आव्हाड आणि त्यांचे सर्व सहकारी इथं विद्यार्थ्यांना जी घोरवड, पांढुर्ली, बेलू, आगसखिंडची जी शालेय विद्यार्थ्यांना जाण्यासाठी बसच्या समस्या होत्या त्या समस्या घेऊन माझ्याकडे आले. इथं आगारामध्ये त्यांनी ज्या ज्या समस्या होत्या त्या त्यांनी एकदम बारकाव्यानिशी मांडल्या आणि त्याच्यावर तोडगा काढण्याचं सिन्नर आगारातर्फे त्यांना आश्वासन देण्यात आलेले आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच्या बसेस या उद्यापासून पांढुर्ली गावातून सुरू होतील आणि विद्यार्थ्यांची गैरसोयी ती सिन्नर आगारातर्फे दूर करण्यात येईल. धन्यवाद.
या शाळेतल्या विद्यार्थ्यांची गैरसोय होती, तर जनता विद्यालय पांढुर्लीसाठी आमचे बहिरू दळवींनी मदत केली, बसची व्यवस्था करून दिली, त्यांच्या याच्याबद्दल आभार मानतो.
घोरवड, पांढुर्ली, विंचूर दळवी, बेलू, आगसखिंड या विद्यार्थी जनता विद्यालय पांढुर्ली या शाळेसाठी ये जा करत असतात, तर ही बस ही चालू करावी यासाठी आगार आम्ही मागणी दिलेली, पत्र दिलेले.
आम्ही सगळ्यांनी जयंतबाबू आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख बहिरू दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज <clears throat> Darade साहेब यांना आम्ही पत्र दिलं होतं. तर त्या पत्राचं त्यांनी आम्हाला इथं हे दिलेलं आहे का ती बस आम्ही सकाळी 9 व संध्याकाळी 4:30ला ती आम्ही चालू करू असं आश्वासन आम्हाला जयंतबाबू यांच्यासमोर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही ती बस सोमवारी आमच्याकडे आल्यावर आम्ही त्या बसचं स्वागतच करू.
सिन्नर तालुका पश्चिमचे अध्यक्ष बैरू अण्णा दळवी यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर घाटाखालील पांडुर्ली, विंचूर दळवी, बेलू, आगसखिंड ह्या गावातील एक शिष्टमंडळ आज सिन्नर बसस्टँडमध्ये डेपो मॅनेजर यांना भेटण्यासाठी आलं होतं. ह्या गावांमधील शालेय विद्यार्थ्यांची शाळेमध्ये जाण्या येण्यासाठी फार मोठी गैरसोय होत होती. पांडुर्ली येथे येणारी बस पांडुर्ली गावात न जाता बाहेरून जात होती आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत होते. ही समस्या घेऊन आम्ही सर्वजण डेपो मॅनेजरला आज या ठिकाणी भेटण्यासाठी आलो. दराडे साहेब यांनी आम्हा सर्वांना आश्वासन दिलं की उद्यापासूनच सकाळी आणि संध्याकाळी या सर्व ग्रामस्थांनी जी मागणी केली त्या वेळेनुसार उद्यापासूनच बस सेवा या गावामधून चालू होईल. यामुळे हाल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रवास सुखरूप होईल, ते शाळेत वेळेवर पोचतील. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने डेपो मॅनेजर जाधव साहेब आणि त्यांचे प्रतिनिधी दराडे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो. विद्यार्थ्यांप्रती सहानुभूतीपूर्वक त्यांची भावना आजच्या या त्यांच्या भेटीतून आम्हाला दिसली. विशेषतः आम्ही त्यांना भेटल्यानंतर त्यांनी ताबडतोब आमची मागणी मान्य केली, याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार मानतो. थांबतो.